पंधरा मिनिटात.
साडेबाराला बरोबर.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात श्रीकृष्ण महाराज काय म्हणाले होते तो श्लोक परत एक वेळेस आपण वाचू. कर्मणो ह्यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणि गतिः. याचा अर्थ असा आहे की हे अर्जुना, कर्म काय आहे, अकर्म काय आहे आणि विकर्म काय आहे हे तू जाणून घे. आ कर्माची गती फार गहन आहे हे जाणलं तर कर्म सुरळीत होतं, त्या कर्माचा फायदा होतो, या लोकी पण त्याचा फायदा होतो आणि परला परलोकातसुद्धा फायदा होतो. म्हणून कर्म कशाला म्हणायचं, अकर्म कशाला म्हणायचं आणि विकर्म कशाला म्हणायचं हे तू चांगल्या प्रकारे जाणून घे असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. आता थोडक्यात आपण पाहू, पाहिलं पण आहे अगोदर की कर्म कशाला म्हणायचं. शास्त्रानुसार, शास्त्राची जशी आज्ञा आहे त्याप्रमाणे कर्म करणे त्याला निहित कर्म म्हणतात. आणि विकर्म म्हणजे काय, शास्त्राने जे कर्म करू नका असं सांगितलेलं आहे, निषेध सांगितलेला आहे त्या कर्माचा, त्याला विकर्म म्हणतात. आणि अकर्म म्हणजे, अकर्माचे दोन प्रकार आहेत. कर्म करायचंच नाही, कोणतंही कर्म चालू पण करायचं नाही आणि ते कर्म करायचं नाही, त्याला अकर्म म्हणतात. हे संन्यासी लोक, संन्यासी महाराज जे आहेत ते कोणतंच कर्म करत नाहीत, तशा प्रकारे ते अकर्म आहे. आणि दुसरं, संसारिक मनुष्यासाठी कर्म करायचं परंतु ते निष्काम करायचं, कशाची फळाची अपेक्षा ठेवायची नाही, निष्काम बुद्धीनं कर्म करायचं, त्याला अकर्म असे म्हणतात. आता कर्म केलं तर पुण्य लागतं आणि विकर्म केलं तर पाप लागतं. निषेध कर्म केलेलं पाप लागतं आणि अकर्म जर केला तर पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही. हे फार फार महत्त्वाची गोष्ट आहे. अकर्म जे आहे ते हा ह्या संसार बंधनातून सुटण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. अकर्म करणे पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही, संसाराचं बंधन पण लागत नाही. आता आपण जास्त करून अकर्म करण्याचा प्रयत्न करावा. अकर्म कसं आहे, अकर्माचे बरेच संत महात्म्यांनी अकर्म कशाला म्हणायचं याबद्दल सांगितलेलं आहे. शास्त्राचा शास्त्रात पण उल्लेख आहे आणि संत महात्मे पण म्हणतात की जे कर्म अहंकाररहित, अहंकार नाही, मी केलं मी केलं असं म्हणणं नाही, अहंकार नाही, त्या कर्माला अकर्म म्हणतात. आणखीन सांगितलेला राग द्वेष, म्हणजे आसक्ती पण नाही त्या कर्माबद्दल आणि द्वेष पण नाही. तिसरं सांगितलं की आपलं कर्तव्य, जे कर्तव्य आहे ते कर्म करणे, त्याला निष्काम कर्म म्हणतात. आणखीन हे फार महत्त्वाचं आणखीन एक गोष्ट आहे, भगवंतासाठी कर्म करणे. म्हणजे हे कर्म जे मी करतो ते माझ्यासाठी नाही, माझ्या भगवंतासाठी करतो. भगवंत राजी व्हावा, भगवंत आनंदी व्हावा, त्याच्यासाठी मी कर्म करतो. नंतर काही लोक समाजासाठी का कर्म करतात, म्हणजे समाजाचं भलं व्हावं, लोकाचं भलं व्हावं, अशा प्रकारे कर्म करतात, त्यास पण अकर्म असे म्हणतात. आणखीन जे भक्त आहेत ते काय करतात, मी कर्म केलं, कोणतंही कर्म करा, फळाची आशा ठेवून करा किंवा न फळाची आशा न ठेवता करा, परंतु ते कर्म जे आहे, जे काही कर्म करतो ते भरम भगवंताला अर्पण करतो. म्हणजे कर्म अर्पण करायचं किंवा कर्माचं जे फळ मिळतं ते भगवंताला अर्पण करावं, अशा प्रकारच्या कर्माला अकर्म म्हणतात. किंवा निष्काम कर्म म्हणजे कसलीच इच्छा नाही, कसलीच अपेक्षा नाही, अशा प्रकारचं कर्म करण्याला अकर्म असे म्हणतात, असं संत महात्मे सांगतात. आता शास्त्राने पण त्याचा उल्लेख केलेला आहे की कर्म, विकर्म आणि अकर्म कशाला म्हणावं, हे आपण संक्षिप्त पाहिलं. आता थोडं उदाहरण घेऊन हे समजून घेऊ, कर्म कसं होतं, विकर्म कसं होतं आणि अकर्म कसं होतं. साधं उदाहरण आहे, साधे साधे आपले संसारातील उदाहरण घेऊन आपण समजून घेऊ की कर्म, विकर्म आणि अकर्म कसे. कर्म म्हणजे कसं, आता समजा मुलगा मुलगी विवाहाला योग्य झालेली आहे, विवाहाचं लग्न विवाहाचं वय झालेलं आहे, मग दोन्हीकडे पक्षाकडचे बोलणी करतात आणि अनुरूप झालं की विवाह करतात, त्या मुलामुलीचा विवाह लावून देतात. हे झालं कर्म.
हे शास्त्रोक्त पद्धतीनं झालं. शास्त्राची मान्यता असते की वयात आलेले मुला मुलगा आणि मुलगी लग्न करणे. आता हे कर्म जे आहे लग्न लावणे, ते विकर्म कसं होतं? आता हे सर्व सगळं सर्व जमलं, सर्व पसंत पडलेलं आहे, शिक्षण पसंत पडलेलं आहे, पाहुणे एकमेकाला पसंत पडलेले आहेत. मग ज्यावेळेस पत्रिका पाहता, लग्नपत्रिका म्हणतो आपण बघा, लग्नपत्रिका पाहतात, गुण पाहतात, त्यावेळेस समजतं की गोत्र एकच आहे, म्हणजे दोन्ही पक्षाकडचं गोत्र एकच आहे. सगोत सगोत्र हे विवाह करू नये असं शास्त्र सांगतं. सगत सगोत्रामध्ये विवाह करायचा नसतो, त्याला बंधन आहे. परंतु जबरदस्तीने समजा हा विवाह केला, दो दोघाकडचे गोत्र एकच आहे आणि विवाह केला, तर याला का म्हणायचं? विकर्म म्हणायचं, याला विकर्म म्हणायचं. आणि अकर्म काय? अकर्म म्हणे म्हणजे काय? हिच्यामध्ये सर्व ठीक आहे, गोत्र पण वेगळं आहे, सर्व जमतं, शिक्षण जमतं, पाहुणे एकमेकाला पसंत असतात, परंतु लग्नच करायचं नाही, लग्नच नको म्हणतात. तर लग्न न करणे हे अकर्म झालं. म्हणजे हे साधं उदाहरण की कर्म, विकर्म आणि अकर्म. आता आपण शेतकरी आहोत. आता शेतीमध्ये पावसाळा चालू झाला, मृग नक्षत्र आलं, शेतीमध्ये पेरणी करणे हे कर्म झालं, हे शेतकऱ्याचं कर्म झालं. पाऊस पडलेला आहे, वातावरण चांगलं आहे आणि मृग नक्षत्र निघालेलं आहे, शेतीमध्ये पेरणी करणे हे कर्म झालं. आता विकर्म कशाला म्हणायचं? आता विकर्म असं आहे, शेतीचं पण एक शास्त्र आहे पहा, जसं बाकी शास्त्र आहे तसं शेतीचं पण एक शास्त्र आहे की कोणत्या काळामध्ये कोणत्या वेळामध्ये काय पेरावं. सर्व शेतकऱ्यांना माहीत असतं की मृग नक्षत्र निघालेलं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण सोयाबीन पेरतो. परंतु एकाने एकजण म्हणाला मी गहू पेरतो किंवा मी जोंधळा पेरतो. हे केव्हा येतं? रब्बीच्या पिकात, म्हणजे दसरा झाल्यानंतर हिची पेरणी करायची असते, पावसाळ्यात करायची नसते. गहू पावसाळ्यात येत नाही किंवा जोंधळा येत नाही. परंतु कोणी म्हणाला की मी गहू पेरतो किंवा जोंधळा पेरतो, ज्या सीझनमध्ये जे पेरायचं नसतं ते पेरणं म्हणजे हे विकर्म झालं, त्याचा काही फायदा होत नाही. आणि अ अकर्म कशाला म्हणायचं? अकर्म म्हणजे सर्व पाऊस पडलेला आहे, मृग नक्षत्र निघालेलं आहे, मी पेरणीच करत नाही, हा एक प्रकार झाला, त्याला अकर्म म्हणायचं. किंवा दुसरा, मी पेरणी केली, चांगलं केलं, मशागत केलेली आहे, पेरणी केली, परंतु जे काही मला उत्पन्न निघेल तिच्यात मी संतुष्ट आहे, हे हे अकर्म झालं. जसा निसर्गाची कृपा आहे, जशी मी तर माझं कर्तव्य केलं, जेवढं पीक निघालं, जेवढं सोयाबीन निघालं ते माझ्यासाठी ठीक आहे, अशी अशी भावना करून जे जो कर्म करतो शेतकरी त्याला अकर्म म्हणतात. आता आणखीन काही एक उदाहरण घेऊ. काही कर्म जे आहेत ते समजा नाही केले तर ते विकर्म होतात. म्हणजे आपली आपलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य केलं की त्याला कर्म म्हणायचं, आणि ते कर्तव्य नाही केलं तर ते विकर्म होतं. आता कसं, एक उदाहरण घेऊ. मुलांनी आईवडिलाची सेवा करावी, सुनेने सासू सासऱ्याची सेवा करावी, हे शास्त्र सांगतं. ह्याला काय म्हणतात? कर्म म्हणतात. समजा कोणी मुलगा किंवा सून आईवडिलाची सासू सासऱ्याची सेवा करत नाही तर शास्त्र सांगतं हे विकर्म आहे, पाप लागतं. किंवा सेवा तर सोडा, त्यांना त्रास देणे किंवा वेगळं ठेवणे किंवा वृद्धाश्रमात ठेवणे याला विकर्म म्हणतात. म्हणजे काही कर्म नाही केले की ते विकर्म बनतात. आणि अकर्म कशाला म्हणायचं? निष्काम भावनेनं ही आईवडिलाची सेवा करायची, सासू सासऱ्याची सेवा करायची. आपल्याला माहितीच आहे, पुंडलिकाने आपल्या आईवडिलाची निष्काम भावनेने सेवा केली तेव्हा पांडुरंग स्वतः पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी पंढरपूरला आले, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आता आणखीन एक उदाहरण घेऊ की कर्म, विकर्म आणि अकर्म कसं. कर्म नाही केलं तर ते विकर्म कसं होतं? प्रत्येक आईवडिलाची जिम्मेदारी असते की मुलांना शिकवणे. आपल्या मुलांना शिकवणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. मग आपल्या मुलांना शिकवलं की ते कर्म झालं, मुलांना शिकवलं की ते कर्म झालं. आता नाही शिकवलं, मुलांना नाही शिकवलं हे विकर्म आहे, हे विकर्मात येतं, पाप लागतं. तर प्रत्येकाने आपल्या मुलांना शिकवावं लाग शिकवावं. आणि अकर्म केव्हा होतं? कशीच कोणतीच अपेक्षा न न ठेवता आपण मुलाला शिकवले, हे हे अकर्मामध्ये येतं.
कर्मानं पुण्य लागतं, विकर्माने पाप लागतं. आणि अकर्माचं काय होतं की अकर्माने पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही, मोक्षाला प्राप्त होतो. आता अहंकाररहित आपण म्हणलेलं आहे, अहंकाररहित मी निमित्त आहे, भग सर्व जे आहे ते भगवंत करतात, असा अशी श्रद्धा ठेवून कर्म करायचं आहे. हिंदीमध्ये एक कहावत आहे, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. म्हणजे मी एक निमित्त आहे, हे श्रीकृष्णा, हे कन्हैया, सर्व तूच करतोस, फक्त मी निमित्त आहे, माझं फक्त नाव होत आहे. अशा प्रकारची भावना ठेवून जो कर्म करतो तो विकर्म होतो. आणि जे काही आपण कर्म करतो, जशा प्रकारचं कर्म करतो तशा प्रकारचा स्वभाव बनतो. तुम्ही पहा, आपण ज्या प्रकारचं कर्म करतो तशा प्रकारचा स्वभाव बनतो आणखीन, आणि स्वभावाप्रमाणे मनुष्य कर्म करतो. हे सर्कल आहे. कर्म करतो तसा स्वभाव बनतो आणि जसा स्वभाव आहे तसा तसा मनुष्य कर्म करतो. तर प्रत्येकाने कर्म करायचं आणि आपली वाटचाल विकर्माकडे होऊ नये, अकर्माकडे व्हावी. हळूहळू प्रयत्न करायचा, त्याचा अभ्यास करायचा. प्रत्येकाने ठरवायचं की बाबा मी काही दिवस हे जे कर्म करेन ते अपेक्षा न ठेवता करेन. वर्षभर जमणार नाही एखाद्या वेळेस, एक आठ दिवस हा प्रयत्न करायचा की मी हे जे कर्म करतो ते देशासाठी म्हणा किंवा समाजासाठी म्हणा किंवा लोकांसाठी म्हणा किंवा माझ्या कुटुंबासाठी माझी काही अपेक्षा न ठेवता हे मी कर्म करतो, अशी प्रॅक्टिस करावी. काही आठ दिवस करावं, मग हळूहळू वाढवावं पंधरा दिवस, असं करत करत एक वेळ सवय झाली की तुम्हा आपणाला त्याच्यामध्ये आनंद येईल, कर्म करण्यामध्ये आनंद येईल, फळाची अपेक्षा राहणार नाही. हे हे प्रत्येकाने आपला अनुभव घ्यावा. आता आणखीन पुढच्या श्लोकामध्ये भगवंत काय सांगतात पाहू. हे दोन तीन दोन तीन श्लोक जे आहेत एवढे महत्त्वाचे आहेत, हे जर समजून घेतला की कर्माचा सिद्धांत समजला म्हणून समजायचं. हे फार महत्त्वाचे आहेत म्हणून मी विशेष थोडा डिटेलमध्ये सांगत आहे. तर हे सत्र आता इथेच थांबवतो. पुढच्या सत्रात श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात ते बघू. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर हर महादेव. ओम शांती शांती शांती.